राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत की अळूचीवडी आपण तळतो खरं, परंतु त्यात तेल राहतं, मग याला काय ऑप्शन आहे का? तर हो, आपण परतू शकतो आणि त्यातलं अनवॉन्टेड तेलही काढू शकतो. ही रेसिपी तर तुम्हाला ठाऊक आहे की आपण अळूचीवडी कशी बनवायची, ही दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगेनच, परंतु त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि याआधीही मी याबद्दल व्हिडिओ केलेले आहेत, ते पाहावे लागतील. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन स्टार्ट करूया. आपण ही अळूचीवडी कट करून घेतलेली आहे आणि एक लोखंडी कढई आपण ठेवतोय. चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तीन पळी तेल घालणार आहोत. कमी हवं असेल तर दोन पळी, कारण मी जवळजवळ चार ते पाच लाट्यांचं हे केलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त तेल घेते. आपल्याला तळायचं नाही आहे बरं का, तर आपल्याला परतायची आहे वडी. बऱ्यापैकी तेल गरम झालं आहे का एकदा चेक करायचं, कारण गरम तेल जर नाही झालं तर त्याचा काही उपयोग नाही आहे. यामध्ये आता आपण जिरं घेणार आहोत, पांढरे तीळ घेणार आहोत आणि मोहरी घेणार आहोत आणि वाटलं तर हळद, पण मोस्टली हळद तर मी आधीच मिक्स केलेली आहे, त्यामुळे हळद टाकणं वरून चुकीचं आहे. आता मी पहिले थोडेसे मोहरी टाकून बघते की ते वरती येत आहेत का, तडडती आहे का, परंतु तशी काही झालेली नाही आहे, म्हणून फ्लेम थोडीशी मी मोठी केलेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता की हे मोहरी थोडी थोडी वरती येत आहे. असं झालं की चांगली तडडायला लागली की आपण परत एकदा ट्राय करूया. मोहरी तडडती हे पाहिल्यानंतर आपण मोहरी ॲड करूया तीन चम्मच. त्याबरोबर आपण ते फोडणी व्यवस्थित बसल्यानंतर जिरे ॲड करूया. जिरे ॲड केल्यानंतर फ्लेम ही बंद करू, कारण काय होतं की जास्तही करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं फ्लेम ही बंद केलेली आहे. चांगला तेलाला ताव आल्यामुळे हे पहा पाहू शकता. आता आपण तीळ, पांढरे तीळ ॲड करत आहोत, परंतु हे जेव्हा तीळ टाकतो तेव्हा हे उडण्याचे चान्सेस असतात, भाजण्याचे चान्सेस असतात. हे तुम्ही पाहत असाल किती तळडले जात आहेत, तर यामध्ये तेलाचंही वेस्टेज होऊ शकतं. तर आपण त्यावर थोडंसं पळी किंवा काही ठेवू शकतो किंवा ताट ठेवू शकतो. आता यावरती आपण जे कट केलेल्या वड्या आहेत ना त्या आपण ॲड करत आहोत, कारण हे आता आपण तळणार नाही आहोत तर परतणार आहोत. तेल पुरेसं नसेल तर हे मऊ होण्याचे चान्सेस असतात. आता लोखंडी कढई घेण्यामागचं पण रिझन असं आहे की शरीराला लोखंडाची गरज असते, त्यामुळे लोखंडी कढई विथ जर मंद आचेवर जर हे तुम्ही परतलं तर एकदम सॉफ्ट आणि कडक कडक होतात. तर काही काहींना कडक हवे असतील तर मंद आचेवर करा, जर त्यां ज्यांना सॉफ्ट हवे असतील तर त्यांनी थोडीशी फ्लेम वाढवली तरी चालेल, परंतु जर कुरकुरीत व्हायचे असतील या ज्या आळूच्या वड्या तर त्यासाठी मंद आच is most important. आणि अशा पद्धतीत तुम्ही हे मिक्स करू शकता, खालचं वरती जी फोडणी दिलेली आहे ती मिक्स करून घेऊ शकता आणि मंद आचेवर हे ठेवू शकता. आता हे वारंवार परतलं पाहिजे, कारण कसं होतं की खालून करपलं जाऊ नये त्यासाठी वारंवार पलटी करणं गरजेचं आहे, पण त्यामुळे वड्यां वड्यांचे लाटे तुटले नाही पाहिजेत हेही लक्षात घेणं गरजेचं आहे.
आता लो फ्लेमवर वड्या परतून तर झालेल्या आहेत आणि तुम्ही फायनल बघा, हे असं बघू शकता. यानंतरही तुम्ही कमी गॅसवर हे ठेवून अजून कुरकुरीत बनवू शकता. ही लाटी पाहाल तुम्ही, एकदम घट्ट अशी दाबून व्यवस्थित बसवलेली आहे, त्यामुळे तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुम्हाला आरोग्य, आरोग्याबद्दल गोष्टी, व्लॉग्स, व्हिडिओज, पोएट्री अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही फॉलो करू शकता आणि यूट्यूबला मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.